नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे शनिवार, आठवड्याचा शेवटचा दिवस आहे आणि मित्रांनो आज दिनांक आहे 11 ऑक्टोबर 2025. मित्रांनो, दिवाळी ही जवळ आलेली आहे, त्यामुळे बाजारभाव हा वाढीचा ट्रेंड असतो. पण मित्रांनो, मागील आठवड्यापासून पाहतोय बाजारभावामध्ये सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे, पण बाजारामध्ये आहे ही परिस्थिती दिसते आहे. पण मित्रांनो, दिवाळी ही जवळ आली आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा ही व्हायला हवी आहे. मित्रांनो, आज आवक ही वाढलेली पाहायला मिळते, कारण शनिवार आहे आज, उद्या रविवार असल्यामुळे आवक थोडीफार वाढलेली आहे. ते म्हणजे 230 गाडीपेक्षा जास्त ही आवक झालेली आहे. आणि मित्रांनो, लाल नवीन कांदासुद्धा मार्केटमध्ये सध्या भरपूर येतोय आणि पांढरा कांदासुद्धा 20 गाडीपेक्षा जास्त आवक आहे पांढऱ्या कांद्याची. मित्रांनो, आपण सुरुवातीला उन्हाळा कांद्याचा लिलाव पाहूयात आणि त्यानंतर पांढरा कांदा आणि लाल नवीन कांद्याचा लिलाव हा पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का ते आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, 10 वाजून 5 मिनिटं होऊन गेले आहेत, निलाव हे सुरू झाले आहेत. जाऊयात पुढे, आपण पाहूयात लिलाव. मित्रांनो, सुरुवातीला गहू यांचा लिलाव पाहूयात. त्यांच्याकडे उन्हाळा कांदा भरपूर असतो आणि कांद्याची वाढ सुधारणा काय आहे का ते यांच्याकडे समजते. त्यासाठी आपण गहू यांचा निलाव पाहूयात आणि पुढे जाऊयात.
11, 12, 13, 14, 15, 15, 15.5, 15.5, 15.5, कोणी शिकले
मित्रांनो, गोल्टीचा निलाव चालू आहे, 1550 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, जो वरी पोत्यातला कांदा दिसतोय तो 1550ने गेलेला आहे. मित्रांनो, पाहूया इथं.
25 कोणी शिकले 1025 झिके 3 वार 400 झिके 3 वार 11, 11.5, 12, 13, 13.5, 14, 14.5, 14.5, 14.5, 15, 15, 15,
मित्रांनो, मोकळ साईज कांदा दिसतोय. 1500 रुपये चालू आहे. पाहूयात वाढतोय का.
15, 15,
मित्रांनो, मोकळ साईज कांदा दिसतोय.
15.25, 15.25, 15.25, 12, 13, 14.
1525 रुपयाने गेलेला आहे.
फुल मांगो, फुल मांगो, फुल नको, फुल मांगो. लो ना, लो ना, तुमको माल नहीं दे रहा भाई, लो ना. 8 2 11, 12, 12.5, 13, 13, 13, 13, 1300, 13 13, 13, 13, ना फाड़ो रे.
13.
मित्रांनो, मोकळ साईज कांदा जो आहे तो निलाव चालू आहे आणि त्यानंतर इथं जो मोठा कांदा आहे त्याचा निलाव आपण पाहणार आहोत. 2 मिनिटांमध्ये पोचतोय तिथे निलाव आणि पाहूयात काय रेट जातोय.
1300. कोण आहे शेतकरी?
1300 रुपयाने गेलेला आहे.
13 अविनाश. हा, 1000.
2 नंबर गोलटा कांदा आहे.
1000.
गोलटीचा निलाव चालू आहे मित्रांनो. थोडी पत्ती काळी पडलेली आहे.
1000 चिक्के.
1000 रुपयाने गेलेला आहे, गोलटी आहे मित्रांनो. पाहूयात हा काय रेट जातोय.
ओ जी करो, जी करो, जी करो, जी जा. तो 2000 नहीं है बाजार में माल नहीं सेठ. 2000, 2000, 2050. क्या म्हणतो क्या भी 2050, 2050, 2050, 2050, 2075, 2075, 2075, 2075,
पाहूयात मित्रांनो, वाढतोय का? 2075 रुपये चालू आहे.
2075, 25 पर आए थे. वो नको काढो, खराब होता गॅरंटी.
2075 रुपये चालू आहे. पाहूयात पुढे जातोय का.
2075 आहे की जास्त मग 2075. कोणी शेतकरी? एच. हा, 21.
एक मिनिट, एवढा घेऊ द्या, तुम्ही टाका.
तुमको इन्होंने नहीं बोले ना, 18 नहीं बोले, पूछो यार.
मित्रांनो, कांदा मोठा दिसतोय.
21, 21, 21.25, 21.25, 21.25.
ओ शेतकरी, खाली जाओ पलीकडे. तुम्ही इथं लिहिणार आहे का? इथं उभा राहू नको.
21.5, 21.5, 21.5. हा, 2200, 2200, 2200.
पलीकडे जाऊन अरे, पलीकडे जाऊन काढा.
2200.
2200 रुपयाने गेला आहे मित्रांनो. दाखवतो जवळून कांदा.
13, 13.
कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे.
तुम्ही तिथे उभा राहा साहेब.
ठीक आहे.
1300, 1300.
शेतकरी मित्रांनो, जवळून कांदा दाखवतो, पाहू शकता. कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे, त्यामुळे 2200 रुपयाने गेला आहे. आणि याचं वकल जर पाहिलं तर 7 गुन्ह्याचं काहीतरी वकल आहे.
1000.
जाऊयात पुढे.
1000 एटी करो, 1000 एटी करो. हाँ, बोलो. 12, 13, 14, 15, 15, 15, 16, 17, 2000, 2000. कोणी शेतकरी?
2000 रुपयाने हे वक्कल थोडं मोठं दिसतंय मित्रांनो. 2000 रुपये गेला आहे कांदा आहे. आपण क्वालिटी दिसतोय आणि चांगला आहे आणि चाळीतला उन्हाळ कांदा आहे, पावडर लावलेला कांदा दिसतोय. त्यामुळे मित्रांनो त्याची क्वालिटी चांगली आहे, त्यामुळे याला 2000 रुपये भाव हा मिळाला आहे. मित्रांनो जाऊयात आपण आता पांढरा कांदा लिलाव हा पाहणार आहोत. जो उन्हाळ कांदा आहे त्याचा लिलाव पाहिलेला आहे. एक वक्कल पाहायचं काय मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि मित्रांनो चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो हा मोकळसाईज कांदा दिसतोय, पण याला क्वालिटी आहे. 2000 रुपये चालू आहे. 2000 रुपयाने मोकळसाईज कांदा असून सुद्धा 2000 रुपयाने गेलेला आहे. जाऊयात मित्रांनो आता आपण पुढे. शेतकरी मित्रांनो पुढे आपण जाऊयात आणि जो लाल नवीन कांदा आहे त्याचाही लिलाव पाहूयात आणि जो पांढरा कांदा आहे त्याचाही लिलाव जो आहे तो पाहणार आहोत.
हाँ, 250 रुपये, 300 रुपये, 300 रुपये बिया.
300 रुपयाने डागील खराब कांदा हा गेलेला आहे.
हाँ, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 11, 11:30, 12, 12:30, 13:30, 14, 14, 14.5, 15, 15,000 रुपये. 15,000 रुपये एक बार.
मित्रांनो हिरा यांच्याकडे जो मोठा कांदा आहे तो 1800 रुपये गेलेला आहे आणि जो 2 नंबर कांदा आहे तो 1550 काहीतरी गेलेला आहे. मित्रांनो आपल्याला पांढरा कांदा लिलाव पाहायचा आहे. लिलाव सुरू झालेत का पाहूयात पुढे जाऊन. मित्रांनो लाल नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. मित्रांनो आज लाल नवीन कांदा जो आहे तो भरपूर आलेला दिसतोय आणि 950 रुपये चालू आहे.
ए वारे वा माल, वारे वा माल, हा माल माल माल. हा फुल कर्नाटक, फुल कर्नाटक.
1000 रुपये चालू आहे. लाल नवीन कांदा आहे मित्रांनो आणि क्वालिटी जरा चांगली दिसते, पण कांदा हा मिडियमच आहे. गोल्टा 2 नंबर म्हटलं तरी चालेल. पाहूयात काय रेट जातोय.
हा गपूर शेठ, गपूर शेठ.
पाहूयात हा गोल्टी कांदा दिसतोय. 775 रुपयाने गोल्टी जात आहे. वाढते का पाहूयात.
800, 800, 800, 800, 825, 825, 825, 825, 8.5, 8.5, 8.5,
8.75 रुपये गोल्टी चालू आहे. मित्रांनो, 3.75 रुपये चिंगळे आहे. पण मित्रांनो, कांदा हा किती क्वालिटी दिसतोय पहा, लहानच आहे. कर्नाटका हॅलो म्हणतो. मित्रांनो, हा पण नवीन लाल कांदा आहे, 1100 रुपये गेलेला आहे. 1400 रुपयाने कांदा गेलेला आहे. मित्रांनो, याला क्वालिटी जडी चांगली दिसते बरं का. हाच आज नवीन लाल कांदा जो आहे तो हा कर्नाटकला कांदा आहे आणि क्वालिटी आहे, 1400 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, आपल्याला पांढऱ्या कांद्याचा लिलाव पाहायचा आहे, जाऊयात पुढे आपण आता. मित्रांनो, हा कर्नाटकमधील शेतकऱ्याचा कांदा आहे. 625 रुपये चालू आहे. ये 625 रुपये समजता है? 850 रुपये चालू आहे. गोल्टी आहे. 925 रुपयाने गोल्टी ही गेलेली आहे. 500 रुपये लहान गोल्टीच आहे म्हटलं तरी चालेल, लहान गोल्टी आहे. मित्रांनो, एका शेतकऱ्याने याच्यामधून भरपूर सारे वक्कल केलेले पाहायला मिळतात. एकाच शेतामधून 5 ते 6 वक्कल केलेले आहेत. लहान चिंगळे आहे, पुन्हा मोठा आहे, त्यापेक्षा 2 नंबर आहे, पुन्हा 2 नंबर गोल्टी आहे आणि लहान गोल्टी आहे आणि चिंगळी पण आहे. मित्रांनो, आपण आता पांढऱ्या कांदा निलाव पाहणार आहोत, जाऊयात पुढे. मित्रांनो, लालच कांदा आहे पण क्वालिटी चांगली दिसते, त्यामुळे 1500 रुपयाने गेलेला आहे.
पांढऱ्या कांद्याचा आणखी निलाव हे सुरू झालेले नाहीत. 2 मिनिटांमध्ये तिथं आपण पोचूयात. पांढऱ्या कांद्याचा निलाव हा पाहणार आहोत. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जाऊयात पुढे, आपण पांढऱ्या कांदा निलाव पाहूयात आणि सरासरी बाजारभाव आज काय होते आणि आवक वाढली तरी बाजारभावामध्ये काही सुधारणा आहे का तेही पाहणार आहोत. हाँ, कर्नाटक में कौन कौन से जिले में प्याज है?
हाँ, बागलकोट, मुधोळ तालुका.
कर्नाटक में और
बागलकोट जिल्हा, मुधोळ तालुका.
हाँ, और कौन से कौन से जिले में है कर्नाटक में?
जिल्हा बागलकोट.
हाँ, और कौन से जिले में आज ज़्यादा प्याज है?
ಬ್ಯಾರೆ ಜಿಲ್ಲಾ ಬ್ಯಾರೆ ಜಿಲ್ಲಾ ಕೇಳಕತ್ತಾನ, ಎರಡು ದೂರ ಐತೆ ಅಂತೇಳಿ.
कौन से कौन से जिले में?
ये बीजापुर जिला.
200 किलोमीटर.
200 किलोमीटर.
200 किलोमीटर.
इधर से क्या? अच्छा.
ये बीजापुर का कर्नाटक को चालू हो गया है.
हाँ।
ये 100 किलोमीटर है.
उधर प्याज बहुत है और?
प्याज बहुत है.
बहुत है, हाँ. बारिश से कुछ नहीं हुआ क्या?
ये बारिश का है, थोड़ा थोड़ा है.
थोड़ा खराब हुआ है, हाँ. वो तो बारिश कम है क्या अभी ज़्यादा है?
ये ज्यादा का नहीं रे, ये आधा.
आधा है. तो प्याज अच्छा है?
प्याज अच्छे है.
तो और निकलेगा माल?
ये निकले का एक एक महीना का, 2 महीने का स्टार्ट हो गया.
हाँ हाँ
बहुत चालू नहीं रे. ये रेट का कम गया है.
रेट इस कम है, इसके लिए नहीं निकाल रहे क्या?
राशि का चालू नहीं रे.
हाँ हाँ
ये मळी फुल भरपूर है. ये 8 दिन का खत्म हो गया मळी है तो.
तो अब प्याज कब बढ़ेगा कर्नाटक में? निकालेंगे कब ज़्यादा?
प्याज साथ को लेकर.
हाँ.
ये कब कब?
अब और ज़्यादा कब आएगा आओ?
ज्यादा कब हो गया?
हाँ, कब आएगा?
आएगा, ये 15 दिन का चालू हो गया है.
15 दिन से, अच्छा.
रेट का 3000 है.
3000?
एक टन.
एक टन का, अच्छा. तो प्याज बहुत है और?
प्याज बहुत है.
हाँ, और ज़्यादा निकलेगा?
ये दूसरा पीक नहीं रे, ये गन्ना का, ये प्याज का.
सब गन्ना ही, प्याज ही है.
प्याज है, गन्ना है. दूसरा नहीं.
नहीं.
दूसरा पीक का नहीं रे. ये अर्धा प्याज हो गया, अर्धा गन्ना हो गया.
आधा प्याज, आधा गन्ना.
हाँ, डेली.
अच्छा.
डेली वर्ष महीने का.
इस साल ज़्यादा निकलेगा क्या प्याज? क्या हर साल जितना निकलता है उतना ही?
ये बहुत माहिती नहीं रे.
नहीं है.
ते हिरवे करेगा तो.
मित्रांनो, आपण कर्नाटकच्या एका शेतकऱ्याशी संवाद साधला. ते हिंदीमध्ये बोलत होते, तरी आपण त्याच्याशी मराठीमधून कन्वर्ट करून आपण नक्की यांच्यासोबत बोललेलं सांगूयात. त्यांचं म्हणणं असं आहे की मित्रांनो, कर्नाटकमध्ये कांदा उत्पन्न जे आहे ते वाढलेलं आहे, त्यामुळे कर्नाटकला कांदा जो आहे तो पावसामुळे कुठल्याही प्रकारे खराब झालेला नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, पाहूयात, पांढऱ्या कांद्या लिलाव चालू झालेला आहे. पांढऱ्या कांद्याची गोल्टी आहे, 1600 रुपये चालू आहे. 1550 रुपयाने गेलेला आहे.
1700 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. पाहूयात, हे पण पांढरे कांदे गोल्टी आहे. अरे, क्वालिटी दिसते. 1800 रुपयाने जात आहे. पुढे पाहूयात जाते का. 2000 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. आणि चिंगळी कांदा जातो 1150 रुपयाने गेलेला आहे. पाहूयात मित्रांनो, पांढरा कांदा हा मोठा दिसतोय इथं, काय रेट जातोय?
17, 17.5, 17.5, 18, 1800.
2000 रुपयाने गेलेला आहे.
11, 12, 13, 14, 15, 15.5, 15.5, 15.5.
सुपर माल है रे.